नमस्कार, मी विशिता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत नागपंचमीची कहाणी घेऊन आलेली आहे. खूप छान कहाणी आहे. ही कहाणी ऐकल्याने आपल्याला नागपंचमी का साजरी केली जाते याचं महत्त्वही कळतं आणि आपल्या आजकालच्या पिढीला हे बऱ्याचशा गोष्टी माहीतही नाही आहे. तर तुम्ही ही कहाणी आपल्या लहान मुलांना नक्कीच ऐकवू शकता आणि मुलांच्या ज्ञानामध्ये भर पाडू शकता आणि त्यांनाही आपले सणवार का साजरे केले जातात याचीही माहिती मिळण्यास मदत होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण नागपंचमीची कहाणी बघणार आहोत. नागपंचमी हा सण श्रावण महिना लागला की पहिला सण येतो तो नागपंचमीचा आणि तिथून पुढे आपले सर्व सण हे चालू होऊन जातात. तर आज आपण बघणार आहोत नागपंचमीची कहाणी. नागपंचमी सणाला नागदेवतेची पूजा केली जाते. नागांना नैवेद्य दाखवून मैत्रिणींसोबत खेळ खेळले जातात. नागोबाच्या मंदिरात झाडाला झोके बांधून उंच झोक्याची स्पर्धाही आयोजित केली जाते. महिलांचा तर हा आवडता सण आहे. जसे प्रत्येक सणामागे एक चांगला हेतू असतो तसाच नागपंचमीचाही नागपंचमीला नागदेवतेची पूजा केली जाते, त्याची कथा वाचली जाते. नागदेवतेचा पौराणिक कथा काय आहे हे आज आपण जाणून घेऊयात. एका नागोबा देवा तुमची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला पाच सुना होत्या. चातुर्मासात श्रावण मास आला आहे. नागपंचमीचा दिवस आहे. कोणी आपल्या आजोळी, कोणी पंजोळी, कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत. सर्वात धाकटी सून होती. तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा देव मला माहेराहून न्यायला येऊ येईल असे म्हणू लागली. इतक्यात काय झाले, शेष भगवानास तिची करुणा आली. त्यांना ब्राह्मणाचा वेश घेतला व त्या मुलीला नेण्याकरिता आले. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठे लपून राहिला व आत्ताच कुठून आला? पुढे त्यानं मुलीला विचारलं. तिनेही हाच माझा मामा असं सांगितलं. ब्राह्मणानं तिची प रवानगी केली. त्या वेशधारी मामानं वारुळात नेले. खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसून आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका. एके दिवशी नागाची नागिन बाळंत होऊ लागली तेव्हा हिला हातात दिवा धरायला सांगितला. पुढे ती व्याली, तिच्या तिची पिल्लं वळवळ करू लागली. ही मुलगी भिवून गेली. हातातला दिवा खाली पडला. पोरांची शेपटं भाजली. नागिन रागावली. सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, तिला लवकरच सासरी पोचवू. पुढे ती पूर्ववत आनंदात वागू लागली. एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली. आपण मनुष्य देह धारण करून तिला सासरी पावती केली. नागाची पोरं मोठी झाली. आपल्या आईपाशी चौकशी केली, आमची शेपूट कशानं तुटली? तिनं मुलीला गोष्ट सांगितली. त्यांना फार राग आला. हिचा सूड घ्यावा म्हणून ते तिच्या घरी आले.
तो नागपंचमीचा दिवस. हिने आपली पुष्कळ वेळ भावांची वाट पाहिली. ते येत नाही म्हणून पाटावर व भिंतीवर नागाची चित्र काढली, त्यांची पूजा केली. जवळ नागाने लाह्या, दूध वगैरे ठेवले, उकडीचे नैवेद्य दाखवले. हा सर्व प्रकार नागांची पिल्लं पाहत आहेत. सर सरते शेवटी तिने देवाची प्रार्थना केली. जय नागोबा देवा, जिथे माझे भाऊ लाडोबा पुंडोबा असतील तिथे खुशाल असो, असं म्हणून नमस्कार केला. इकडे सर्व प्रकार यांनी पाहून मनातील सर्व राग घालविला. मनात हिच्याविषयी दया आली. पुढं त्या दिवशी तिथं वस्ती केली. दूध पाणी ठेवतात, त्यात पहाटेच एक नवरत्नाचा हार ठेवून निघून गेले. दुसऱ्या दिवशी तिने हार उचलून गळ्यात घातला. तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्णम. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही कहाणी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्हाला अशाच छान छान कहाणी बघायच्या असतील किंवा ऐकायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. नागपंचमी हा सण बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जात असतो. काही ठिकाणी तो फक्त उकडीचेच जेवण खाल्ले जाते, कारण म्हटले जाते की यावेळेस चपाती ही तव्यावर भाजली जात नाही. चपाती भाजली तर नागोबाची पाठ भाजली जाते. तसेच काही ठिकाणी तर भाजी वगैरेही चिरल्या जात नाही. तर अशा प्रकारे बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रथा आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे जेवण केले जाते. बऱ्याच ठिकाणी सायंकाळच्या वेळेस पुरणाची नैवेद्य करून नागोबाला दाखवला जातो. तर तुमच्याकडे कशा प्रकारे केल नागपंचमी ही साजरी केली जाते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्हाला ही कहाणी कशी वाटली तेही कमेंट्स करून नक्की सांगा. कहाणी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला छान छान असे व्हिडिओ बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा व्हिडिओसोबत.